काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही, अजित पवारांच्या वक्तव्याची जोरदार चर्चा. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajitpawar आज बारामती तालुक्यातील बोरकरवाडी येथे पाण्याचे पूजन करण्यासाठी पोहोचले. जनाई योजनेचे पाणी बंद पाईपलाईनद्वारे बोरकरवाडी तलाव येथे सोडण्यात आलं आहे. त्या पाण्याचे पूजन अजित पवारांच्या उपस्थितीत पार पडले आहे. आणि यावेळी बोलताना ajitpawar म्हणाले, शरद पवार यांच्यासह अनेकांनी त्यांच्या काळात विकास करण्याचा प्रयत्न केला आणि त्याशिवाय काही होऊ शकत नाही. यासाठी आम्ही जनाई शिरसाई योजना केली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली पिंपरी चिंचवडची लोकसंख्या सहा लाख होती. दोन हजार एक्केचाळीसला ती एकसष्ट लाख होईल. योजना करणं हे आमचं काम आहे, परंतु त्यांचा मेंटेनन्स करणं हे तुमचं काम आहे. ते व्यवस्थित झालं पाहिजे, असंही ajitpawar यांनी म्हटलं आहे. ajitpawar पुढे बोलताना म्हणाले, मी त्या एका रस्त्याबद्दल सांगितलं, त्याबद्दल सहकार्य करा. मी बी डी ओला सांगितलं आहे, तहसीलदाराला सांगितलं आहे, पी आयला सांगितलं आहे, काकालाही म्हटलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, याशिवाय पुढे काही चालत नाही. ajitpawar यांच्या या वक्तव्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला, नाहीतर काका कुतवल, नाहीतर लगेच तुम्ही म्हणाल दादा घसरले. दादा कोणावर घसरले नाहीत, असंही ajitpawar मिश्किलपणे म्हणाले आहे.
तर कोण राहिलेलं असेल तर त्यांना हे करा. आणि काका कुतवळ, मी मगाशी एक रस्त्याच्या बद्दल सांगितलेलं आहे, त्याच्यात सहकार्य करा. मी बीडीओला सांगितलंय, मी तहसीलदारला सांगितलंय, मी पी आयला सांगितलंय, काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. म्हणजे काका कुतवळांना, नाहीतर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले नाही. त्याच्यामध्ये खोटे गुन्हे दाखल ते पुण्याचं एक काम आहे. असे वेगवेगळी बाबांनो निवेदन दिलेत, काही माझ्या पी एस कडे मी दिलेली आहे. तर त्यामध्ये देखील नवी मुंबई खुल्या हा कृषी उत्पन्न वाशीला लिलाव खुल्या बोलीने व्हावा, ते पण मी त्याचे जयकुमार रावळ त्याचे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलतो. काळकरवाडी लवटे वस्तीत करा नदीवर कोल्हापूर पद्धतीचा नवीन बंधारा. मला पहिल्यांदा आहे ते बंधारे नीटनेटके करू द्या. मला नदीचं पण जसं मी मेडद पासून मळद पर्यंत नदी सुधार केलेला आहे, तसं मला बाकीकडे पण मशिनरी टाकायची आणि नदीचं जरा पात्र व्यवस्थित करायचंय, येड्या बाबळी काढायच्या, तुम्ही वाळू काढू काढू खड्डे केलेले ते बुजवायचे आणि त्याच्यामध्ये जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी करायच्या, जेणेकरून पाणी जाताना ते पाणी वाहत असताना जमिनीमध्ये आपल्या भागामध्ये मुरावं ते करायचंय. आंबी खुर्द येथे जनाई ते सांगितलं, मोबदला काय मिळायचा नाही, ते बंद पाईपलाईन करायची ना. हो, आता कॅनल नाही जाणार बाबा, आता बंद पाईप. हा हो, तुम्ही असं करायचं, बंद पाईपलाईनचं काम पूर्ण झालं की तो कॅनल तुमच्या रानातला नांगरून टाकायचा आणि तिथं तुम्हाला पाहिजे ती शेतीवाडी करायची. फळबागा लावा, अंजीर लावा, सीताफळ लावा.
Bureau report, S B N Marathi, Baramati.